नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 29 सप्टेंबर 2024. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला कोणते टार्गेटचे पॉईंट्स, चालू घडामोडीचे जे टार्गेट आपण दिलेले असतात पॉईंटचे, ते तुम्हाला वाचायचे आहे. तर त्याच्या संदर्भामधील आपली ही टार्गेट सिरीज आहे. तर टार्गेट सिरीज कोणासाठी आहे? जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 मध्ये देणार असेल त्यांच्यासाठी, आणि जे कोणी राज्यसेवा आणि कंबाईनची तयारी करत असेल 2025 त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. तर नक्कीच तुम्ही फॉलो करत चला. तर या टार्गेटसाठी तुमच्याकडे आवश्यक असणारी पुस्तकं जी आहेत ती आहेत सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33, परिक्रमाचे मासिके आणि JK टुडेचे PDF तुमच्याकडे असणं या टार्गेटसाठी खूप गरजेचे आहेत. तर आतापर्यंत आपण टार्गेट्स जे आहेत, कोणकोणते चॅप्टर्स जे आहेत ते टार्गेटच्या माध्यमातून संपवले आहेत बघा. तर सिम्प्लिफाईडचे अंक 32 आणि 33 मधून राष्ट्रीय घडामोडी संपलेत, आंतरराष्ट्रीय घडामोडी संपलेत, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना व उपक्रम, समित्या व आयोग, कृषी व पर्यावरण, चर्चेतील पुस्तके, महोत्सव आणि परिषदा हे 15 चॅप्टर जे आहेत ते आपण संपवलेले आहेत. आता आपला 16वा चॅप्टर चालू करायचं ज्याचं नाव आहे क्रीडा घडामोडी, सिम्प्लिफाईडचे अंक 32 आणि 33 मधून. परिक्रमाच्या मासिकातून फेब्रुवारी ते जुलै 2024 मधून जागतिक घडामोडी संपलेत, राजकीय घटनात्मक घडामोडी संपलेत, महाराष्ट्र घडामोडी संपलेत, विज्ञान तंत्रज्ञान संपले, पुरस्कार आणि पुस्तके संपले. आता आपला 6वा चॅप्टर चालू आहे ज्याचं नाव आहे आर्थिक घडामोडी. आणि त्याच्यानंतर JK टुडेचे MCQ तुम्हाला सांगितले की रोज 25 ते 30 प्रश्नांचं तुमचं टार्गेट राहतं याच्यामध्ये. तर I hope तुम्ही सर्वांनी PDF घेऊन हे सगळे वाचलेले असतील क्वेश्चन्स. तर हे आतापर्यंत आपण टार्गेटच्या माध्यमातून संपवलेलं आहे. आपले टार्गेट 1 ऑगस्टपासून सुरू झालेले आहेत आणि आज जवळपास 29 सप्टेंबर जवळपास उजाडतोय. आपण अजून 6 मंथचेच करंट अफेअर जे आहे ते परफेक्टरित्या करत आहोत आणि हे आपल्याला व्यवस्थितच करायचं आहे, लक्षात ठेवा, कारण पुन्हा आपल्याला बॅकला येता येणार नाही. त्याच्यामुळे व्यवस्थितच जायचं आहे, स्टेप बाय स्टेप आपल्याला जायचं आहे. त्याच्यानंतर आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण मिळणारा वेळ तुम्हाला कमी आहे आणि करंट अफेअरच्या प्रिपरेशनला आपल्याला दिवसभरामध्ये जो वेळ मिळतोय तो अत्यंत कमी मिळतोय. त्याच्यामुळे विचार करण्यापेक्षा ॲक्शन घ्या, काहीतरी कृती करा, वाचायला सुरुवात करा. आपला टार्गेटचा कालावधी आपण ठरवलेला होता 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024. मात्र सिलेबसचा आवाका लक्षात घेता आपले जे टार्गेटचा कालावधी आहे तो आपल्याला थोडासा वाढवावा लागणार आहे. तर काय संपवायचं, आता बऱ्यापैकी संपत आले, थोडेसे चॅप्टर बाकी आहेत, म्हणजे 6 महिन्याचं तुमचं जे टार्गेट आहे करंट अफेअर्सचं ते तुमचं पूर्ण होऊन जाईल. जे कोणी चॅनल आधीपासून फॉलो करतायत, जे टार्गेट फॉलो करतायत त्यांना निश्चितच याचा फायदा जो आहे तो होत असेल. तर काय संपवायचं आहे, जानेवारी 24 ते जून 2024 चालू घडामोडीचं आपण टार्गेट जे आहे ते ठेवलेलं आहे. यासाठी सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33 आपण वापरतोय, परिक्रमाचं मासिक वापरतोय फेब्रुवारी ते जुलै 2024 आणि JK टुडेच्या MCQच्या PDF वापरतोय आपण जानेवारी 24 ते जून 2024च्या. कमीत कमी 1 तास तुम्हाला करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी आणि जास्तीत जास्त 1.5 ते 2 तास तुम्हाला करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी टायमिंग द्यायचं आहे. तर आणि तरच तुमचा सिलेबस जो तो करंट अफेअरचा क्लिअर आउट होणार आहे. त्यासाठी टार्गेट तुम्ही सर्वांनी फॉलो करा, चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर आता तुम्हाला आज काय वाचायचं आहे बघा, म्हणजे उद्यापर्यंत तुमच्याकडे 24 तास आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही कधीही 1 ते 1.5 तास तुम्ही काढून हे जे सांगितलेले पॉईंट्स आहेत ते तुम्हाला वाचायचे आहेत परिक्रमा सिम्प्लिफाईड JK टुडेमधले.
तर बघा, क्रीडा घडामोडी हा चॅप्टर चालू करतोय आपण सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून. याच्यामधून काय वाचायचं आहे? खेलो इंडिया युवा स्पर्धा 2023, खेलो इंडिया विद्यापीठ स्पर्धा 2024, खेलो इंडिया हिवाळी स्पर्धा 2024, अंडर 19 क्रिकेट वर्ल्ड कप 2024, hockey 5 years विश्वचषक महिला 2024, ऑस्ट्रेलियन ओपन 2024, आशियाई हिवाळी स्पर्धा 2025, वर्ल्ड रॅपिड चेस चॅम्पियनशिप 2023, आशिया कप तिरंदाजी स्पर्धा पहिला टप्पा, पॅरिस ऑलिम्पिक 2024 आणि प्रो कबड्डी लीग 2023 आणि 24. याचे कोण कोण विजेते ठरलेले आहेत, ती कुठे झाली स्पर्धा, कुठे झाली, त्याच्यानंतर काही सुवर्ण पदक असतील, काय असतील, ते सगळं तुम्ही व्यवस्थितरित्या जरा वाचून घ्या. ठीक आहे, कारण क्रीडा घडामोडीवरती एखादा तरी प्रश्न हा येत राहतो. त्याच्यामुळे जर आत्तापासून जर याला वाचलं तरच तुमचे जे चार्ट असतील, कोण जिंकलं, कोण उपविजेते राहिलं, हे सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षामध्ये राहतील. त्याच्यामुळे व्यवस्थित जरा केअरफुल या जे पॉईंट्स आहेत ते व्यवस्थित एकदा वाचून घ्या. वाटलं तर हे तुम्ही अंडरलाईन करा, नोट डाऊन करा किंवा कसंही तुम्हाला जसं लक्षामध्ये राहील तसे पॉईंट सगळ्यांनी वाचून घ्यायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर आता परिक्रमाचं मासिक घ्या एप्रिल 2024चं. त्याच्यामध्ये जे आर्थिक घडामोडी चालू आहेत, तो आपला चॅप्टर चालू आहे आर्थिक घडामोडीचा, तर हे पॉईंट्स तुम्हाला वाचून काढायचे आहेत. संरक्षण मंत्रालयाने GM पोर्टलवर 1 लाख कोटी रुपयांचा टप्पा गाठला. जागतिक कडधान्य परिषद 2024, उसाच्या FRPF मध्ये वाढ, सुदर्शन सेतूचं उद्घाटन, अंतरिक्ष क्षेत्रासाठी FDI धोरणात सुलभता, पहिल्या स्वदेशी हायड्रोजन इंधन सेल फेरी जहाजाला हिरवा झेंडा, गुगल प्ले स्टोअरवरून काही भारतीय ॲप्स काढल्या, गुजरात सहकारी दूध विपणन महासंघाचा सुवर्ण महोत्सव, भारतातील पहिली पाण्याखालून धावणारी मेट्रो सेवा, राज्य ऊर्जा कार्यक्षमता निर्देशांक 2023, शानन जलविद्युत प्रकल्प वाद, national seed breeding crop facility आणि 10,372 कोटी रुपयांच्या इंडिया AI मिशनला कॅबिनेटची मंजुरी. तर हे सिम्प्लिफाईडच्या परिक्रमाच्या मासिकामधून आर्थिक घडामोडीमधून हे वाचायचे. एप्रिल 2024 मासिक घ्यायचं आणि त्यामधून हे पॉईंट सगळे वाचून काढा उद्याचे व्हिडिओ येण्याआधी. त्याच्यानंतर JK टुडेच्या ज्या PDF आपल्या मराठीमध्ये उपलब्ध आहेत जानेवारी 24 ते जून 2024च्या, दररोज न चुकता 25 ते 30 प्रश्न त्यातले पाठ करा, लक्षात ठेवा. पण त्यातला प्रश्न पडला की अजिबात चुकू नका. तर ह्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही या सगळ्या PDF जे आहे ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर हे अशा प्रकारचे हे टार्गेट आहे. त्याच्यामुळे चॅनल सर्वांनी आपलं जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा. नंतर हा जो 1 ते 1.5 तास आहे तो तुमच्यावरती खूप भारी पडणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला वेळ घालवायचा असेल आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.